पाकिस्तानकडून अवघ्या 3 तासात शस्त्रसंधीचं उल्लंघन. जम्मूतील आंतरराष्ट्रीय सीमेवर पाकिस्तानकडून गोळीबार. पाकिस्तानच्या गोळीबाराला बीएसएफचं जोरदार प्रत्युत्तर. मुजोर पाकिस्तानला भारताकडून कडक इशारा. पाकिस्तानच्या हालचालींवर भारताची नजर. सेनेला कारवाई करण्याचं पूर्ण स्वातंत्र्य दिल्याची परराष्ट्र मंत्रालयाचे सचिव विक्रम मिस्री यांची माहिती. जम्मूच्या नगरोटामध्ये भारतीय सेना आणि संशयित दहशतवाद्यांमध्ये गोळीबार. नगरोटा लष्करी तळामध्ये घुसखोरी. गोळी लागल्यानं एक जवान जखमी. सेनेनं दहशतवादाच्या मुद्द्यावरती कोणतीही तडजोड नाही, एस जयशंकर यांची एक्सपोजद्वारे माहिती. सैन्य कारवाई थांबण्यावरती दोन्ही देश सहमत, जयशंकर यांची प्रतिक्रिया. भारत पाकिस्तान तणावाच्या पार्श्वभूमीवर गृहसचिवांची राज्याच्या मुख्य सचिवांसोबत बैठक. प्रत्येक राज्यातील सिव्हिल डिफेन्स यंत्रणेला अलर्ट मोडवर ठेवण्याचा बैठकीत निर्णय. सीमेला लागून असलेल्या राज्यांनाही तयार राहण्याचे निर्देश. जम्मू, कठुआ, उधमपूरसह पंजाबमधल्या फिरोजपूर, पठाणकोटमध्ये ब्लॅकआउट. भारत पाकिस्तान युद्धाच्या पार्श्वभूमीवर कारवाई. नियंत्रण रेषेवर आरएसपुरा, अखनूर, भिंबरमध्ये जोरदार गोळीबार. अवघ्या 3 तासात पाकिस्ताननं खरे रंग दाखवले. पाकिस्तानच्या गोळीबारात बीएसएफचे उपनिरीक्षक मोहम्मद इम्तियाज शहीद. काल कर्तव्यादरम्यान गोळी लागल्यानं मोहम्मद इम्तियाज यांचा मृत्यू. त्यांचं पार्थिव आज बिहारमधील निवासस्थानी दाखल होणार. राजस्थानच्या जैसलमेरमध्ये पाकिस्तानकडून सलग तिसऱ्या दिवशी हल्ला. पाकिस्तानचा मिसाईल हवेतच पाडत भारताचं पाकिस्तानला जोरदार प्रत्युत्तर. जम्मू काश्मीरमधल्या उधमपूरमध्ये पाकिस्तानचा ड्रोन पाडला. स्फोटांचा आवाज ऐकू आल्यानंतर जम्मू काश्मीरमध्ये ब्लॅकआउट. काल रात्री कच्छमध्ये 10 पाकिस्तानी ड्रोन दिसल्याची माहिती. हरामीनाला आणि जखाऊमध्ये ड्रोन दिसल्यामुळे संपूर्ण ब्लॅकआउटची घोषणा केल्याची गृहराज्यमंत्र्यांची माहिती. दहशतवादाविरोधात भारत सरकारचं मोठं पाऊल. दहशतवादी हल्ला झाल्यास थेट युद्ध समजून प्रत्युत्तर दिलं जाईल, सरकारच्या सूत्रांची माहिती. पाकिस्तानला चीनचं समर्थन. आम्ही पाकिस्तानसोबत आहोत, चीनच्या परराष्ट्र मंत्र्यांचं पाकिस्तानच्या बाजूने वक्तव्य. पाकिस्तानला पाठिंबा दर्शवणारे चीनचे परराष्ट्रमंत्री वांग यी यांची भारताचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांच्याशी चर्चा. पहलगाम हल्ल्याचा निषेध केला. दोन्ही देशांना शांतता राखण्याचं आवाहन. पाकिस्तानच्या विनंतीनंतर भारत पाकिस्तानात युद्धविराम. 12 तारखेला दोन्ही देशांच्या डीजीएमओमध्ये चर्चा. अमेरिकेचीही मध्यस्थी.
सीडीएस अनिल चौहानांनी राजनाथ सिंग यांची भेट घेतली. दोघांमध्ये महत्त्वपूर्ण चर्चा झाल्याची माहिती. पाकिस्ताननं सार्वभौमत्वाशी आणि प्रादेशिक अखंडतेशी तडजोड न करता नेहमीच प्रदेशात शांतता आणि सुरक्षिततेसाठी प्रयत्न केलेत. पाकिस्तानचे परराष्ट्रमंत्री इशाक दार यांची एक्स पोस्टद्वारे माहिती. भारत पाकिस्तान युद्धविरामासाठी तयार, ट्रम्प यांचा दावा. भारत पाकिस्तानमध्ये शस्त्रसंधी झाल्याची Donald Trump यांची एक्स पोस्ट. भारत सरकारनंही ट्रम्प यांच्या दाव्याला समर्थन दिलं होतं. पाकिस्ताननं अमेरिकेला तोंडघशी पाडलं. अमेरिकेच्या अटी पाकिस्तानला अमान्य. शस्त्रसंधीसाठी पाकिस्ताननं अमेरिकेकडे धाव घेतली होती. ट्रम्प यांनी पाकिस्तानवर विश्वास ठेवून शस्त्रसंधीची घोषणाही केली होती. भारत पाक शस्त्रसंधीबद्दल अमेरिकेकडून कळणं अनपेक्षित, पवन खेरांची प्रतिक्रिया. तर गेल्या 5-7 दिवसात भारतानं काय मिळवलं यासाठी विशेष अधिवेशन घेण्याची खेरांची मागणी. पाकिस्तानचे परराष्ट्रमंत्री इशाक दार यांची युरोपियन युनियनच्या परराष्ट्र व्यवहार आयोगाचे उपाध्यक्ष काजा कल्लास यांच्याशी चर्चा. भारत पाकिस्तानातील युद्धबंदी कराराचं युरोपियन युनियनकडून स्वागत. शस्त्रसंधीचं काय झालं? ट्विट करून ओमर अब्दुल्लांचा सवाल. श्रीनगरमध्ये स्फोटकांचा आवाज ऐकू आला, अब्दुल्लांची माहिती. युद्धविरामाची घोषणा हा भारतीय सैन्याचा विजय, ट्रम्प यांनी घोषणा केली, पण पाकिस्ताननं सरेंडर करायला हवं होतं. इंदिरा गांधींच्या काळात पाकिस्ताननं आपल्यासमोर सरेंडर केलं होतं, प्रणिती शिंदेंची प्रतिक्रिया. पंतप्रधान मोदींनी सर्वपक्षीय बैठकीचं अध्यक्षस्थान घ्यावं आणि पुढील मार्ग ठरवण्यासाठी तात्काळ संसदेचं विशेष अधिवेशन बोलवावं, काँग्रेस सरचिटणीस जयराम रमेश यांची मागणी. भारताला कधीही दीर्घकालीन युद्ध नको होतं, शशी थरूर यांची प्रतिक्रिया. तर हे युद्ध दहशतवाद्यांना धडा शिकवण्यासाठी होतं, त्यात भारत यशस्वी झालाय, थरूर यांचं मत. ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून पंतप्रधानांनी पाकिस्तानला धडा शिकवला, पाकिस्तानला भारताची ताकद कळली आहे, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची प्रतिक्रिया. एमआयएमचे खासदार असदुद्दीन ओवेसी यांचा पाकिस्तानवर जोरदार हल्लाबोल. आंतरराष्ट्रीय नाणेनिधीनं पाकला दिलेल्या निधीवरून ओवेसींची टीका. शस्त्रसंधी झाल्यानंतरही भारतानं पाकिस्तानवर घातलेले निर्बंध कायम. भारताने लादलेले आर्थिक, व्यापारी, राजकीय निर्बंध कायम राहणार, तर सिंधू जलकरारही सध्या स्थगितच राहणार. पाकिस्तानच्या 28 दहशतवाद्यांना भारताकडून कंठस्नान. भारताला घुसखोरीच्या प्रयत्नात असतानाच त्यांचा खात्मा केला. पाकव्याप्त काश्मीरमधल्या 2 दहशतवादी अड्ड्यांवरही हल्ले केले. भारताकडून पाकिस्तानी दहशतवाद्यांचे लॉन्चपॅड्स बेचिराख. लष्करानं पुरेपूर समन्वय राखत लॉन्चपॅड्स उडवले. भारतीय सैन्याकडून व्हिडिओ जारी.
पाकिस्ताननं भारताच्या नुकसानाबाबत खोटी माहिती दिली. भारताचे सगळं लष्करी तळ युद्धसामग्री सुस्थितीत, भारतीय लष्करानं पत्रकार परिषद घेत माहिती दिली. पाकिस्तानकडून अफवा पसरवण्याचं काम, भारतानं पाकिस्तानच्या नागरी वस्तीवरती हल्ला केला नसल्याचंही लष्कराकडून स्पष्ट. पाकिस्तानची न्यूक्लिअर संदर्भात कोणतीही बैठक नाही. पाकिस्तानच्या पंतप्रधानांनी बैठक बोलवल्याचं वृत्त खोटं, पाकिस्तानच्या परराष्ट्र मंत्र्यांचं स्पष्टीकरण. श्रीनगरमधील दल सरोवरात पाकिस्तानच्या नापाक कारवायांचे पुरावे सापडले. भारतीय हवाई संरक्षण यंत्रणेनं श्रीनगरमध्ये पाकिस्तानी ड्रोन हल्ला उधळून लावला. श्रीनगरमधल्या दल सरोवराजवळ पाकिस्तानी कारवायांच्या खुणा आढळल्या. S-400 क्षेपणास्त्र महागडं असून त्याचा मुख्य उपयोग होणं अद्याप बाकी. निवृत्त लेफ्टनंट जनरल राजेंद्र निंभोरकर यांची माहिती. तर ड्रोन हल्ल्यांना युद्ध म्हणायचं की नाही हे ठरवणं गोंधळाचं असल्याचंही निंभोरकरांचं वक्तव्य. भारत पाकिस्तानातील वाढत्या तणावाच्या पार्श्वभूमीवर देशातील सर्व विमानतळांची सुरक्षा वाढवली. सीआयएसएफकडून विमानतळावर अधिक सुरक्षा तैनात. पुणे विमानतळावरती ब्लॅकआउट ड्रिल पार पडलं. विमानतळ सुरक्षेसाठीच्या तयारीची तपासणी केली. पुणे विमानतळ सीआयएसएफ, एअरलाइन्स आणि IAF यांच्या समन्वयानं पुण्यामध्ये ब्लॅकआउट ड्रिल. दिल्ली विमानतळावरून सूचनापत्रक जारी. सध्या कामकाज सुरळीत सुरू, मात्र काही विमान उड्डाणांच्या वेळांमध्ये बदल होण्याची शक्यता. प्रवाशांनी विमानतळावर येण्यापूर्वी माहिती घेण्याचं आवाहन. भारत पाकिस्तान तणावाच्या पार्श्वभूमीवर धरमशाला विमानतळ बंद. सर्व नागरी उड्डाणांसाठी 15 मेपर्यंत धरमशाला विमानतळ बंद असेल. अतिरिक्त गर्दी कमी करण्यासाठी रेल्वेनं जम्मू ते नवी दिल्ली एकेरी विशेष ट्रेन चालवण्याचा निर्णय. रेल्वे प्रशासनाचा निर्णय. जैसलमेरमध्ये रेल्वे सेवा बंद करण्याचा निर्णय. युद्धाच्या परिस्थितीत रेल्वे स्टेशन रिकामं करण्याचे तात्काळ आदेश, तर अनेक बाजारपेठाही बंद ठेवण्याचे निर्देश. अंबाला बॉर्डरवरील तणावाची परिस्थिती. युद्धाच्या पार्श्वभूमीवर 21 रेल्वे गाड्या रद्द करण्याचा रेल्वे प्रशासनाचा निर्णय. उदयपूरमध्ये ड्रोन्स आणि फटाक्यांवर बंदी. जिल्हा दंडाधिकारी नमिता मेहता यांची माहिती. भारतीय नागरी संरक्षण संहितेच्या कलम 163 अंतर्गत प्रतिबंधात्मक आदेश जारी. भारत पाकिस्तान युद्धाच्या पार्श्वभूमीवर मुंबईत फटाके फोडण्यास बंदी. प्रशासनाकडून आदेश जारी. फटाक्यांच्या आवाजामुळे नागरिकांमध्ये गोंधळ निर्माण होऊ नये म्हणून निर्णय. उल्हासनगर महापालिकेची हॅक झालेली वेबसाईट पुन्हा सुरळीत. पाकिस्तानी हॅकर्सनं वेबसाईट हॅक केल्याचा दावा. चंदीगडमध्ये देशासाठी लढण्यास हजारो युवक तयार. लष्करानं आवाहन करताच चंदीगडमध्ये लांबच लांब रांगा. लष्कराला अपेक्षित असेल ते नक्की करू, तरुणाईनं भावना व्यक्त केली.
जम्मू आणि काश्मीरमध्ये पाकिस्तानकडून करण्यात आलेल्या गोळीबारामुळे अनेक निर्दोष नागरिकांचा बळी गेला. मुख्यमंत्री कार्यालयाकडून शोक व्यक्त. मृतांच्या कुटुंबियांना 10 लाखांची मदत जाहीर. चारधाम यात्रा सुरळीत सुरू असून आतापर्यंत 4 लाख भाविकांनी दर्शन घेतलं. उत्तराखंडचे मुख्यमंत्री पुष्करसिंग धामींची माहिती. कोणत्याही अफवांवर विश्वास न ठेवण्याचं धामींचं आवाहन. पालघर समुद्रकिनारी मोठा पोलीस बंदोबस्त. पालघरच्या किनारपट्टी भागात 38 चेकपोस्ट. 26/11 प्रमाणे हल्ला होण्याचा धोका असल्यानं पोलीस बंदोबस्त. समुद्रकिनारी अलर्ट, पोलीस बंदोबस्तात वाढ. IPL पुन्हा सुरू करण्याबाबत BCCI निर्णय घेणार. आज या संदर्भात बैठक होण्याची शक्यता. सध्या भारत पाकिस्तानातील तणावामुळे IPL स्थगित. राजकोट किल्ल्यावरील शिवरायांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं आज लोकार्पण. मुख्यमंत्री फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवारांच्या उपस्थितीत कार्यक्रमाचं आयोजन. आजपासून सिद्धिविनायक मंदिरात नारळ, फुलं, हार किंवा मिठाई अर्पण करण्यास मनाई. मात्र दुर्वांची जुडी आणि जास्वंदीची फुलं आणण्यास कोणतंही बंधन नाही. मंदिर प्रशासनाकडून स्पष्ट. मुंबईतील अंधेरी पूर्व आणि पश्चिमेला जोडणाऱ्या गोखले पुलाचं आज लोकार्पण. सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलारांच्या उपस्थितीत संध्याकाळी कार्यक्रमाचं आयोजन. ज्येष्ठ रंगभूषाकार विक्रम गायकवाड यांचं निधन. आज शिवाजी पार्क स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.